नेमकं कारण आहे?
आज कार्यशाळा आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीची ही पद्धतच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि या कार्यशाळेच्या निमित्ताने आमचे बूथवरचे, वॉर्डचे, निरनिराळ्या भागातले जे कार्यकर्ते आहेत कार्यकर्ते आहेत त्यांना या माध्यमातून एक प्रबोधन देखील होतं आणि तयारीच्या दृष्टीने देखील या कार्यशाळेचा उपयोग होतो.
तर खासदार आहेत नरेश म्हस्के यांनी असा थेट आरोप केला की काही भाजपचे नगरसेवक आहेत ते किंवा मग भाजपचे कार्यकर्ते आहेत, आमच्या कामामध्ये अडथळा आपण काय सांगता? स्वबळाचा नारा आहे.
नाही, कामामध्ये अडथळा आणण्याचा काही प्रश्न नाही. ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आत्मसन्मान, हक्क, न्याय हा डावलला जात असेल तर ते कुठेही आम्ही जाऊ शकतो ना, अशी काही कोणाची हद्द ठरलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या सन्मानासाठी, त्याच्या न्यायासाठी आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ती जायलाच पाहिजे आणि जाणार.
स्वबळाचा नारा दिलाय काय?
त्यांनी दिलाय का?
हा, स्वबळाचा.
आम्ही तर पहिल्यापासूनच म्हणतोय की कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि आमचा पण महापौर व्हायला पाहिजे, हे आम्ही पहिल्यापासून, म्हणजे आज नाही, आम्ही दोन वर्षापासून आमची भूमिका मांडत आहोत.
प्रदीपजी, काय नेमकं आज मार्गदर्शन?
नाही, आज आमचा अभ्यास वर्ग आहे आणि जे कार्यकर्ते तेहतीस प्रभागामध्ये गेले आठ दहा पंधरा वर्ष काम करतायत, ज्यांनी विधानसभेमध्ये काम केलं, लोकसभेत काम केलं, त्यांची स्वाभाविक लढाईची इच्छा असते. त्यामुळे पात्र उमेदवार कोण आहेत, निकषामध्ये बसणारे कोण आहेत, याचा एक डाटा पार्टीकडे असला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांकडनं एक परिचयपत्रक, ज्याच्यामध्ये त्यांच्या समजा ओबीसी असतील तर सर्टिफिकेट आहे का, एस सी असेल तर आहे का, किंवा पक्षासाठी काय कामकाज केलं आहे, अनुभव काय आहे, मतदार यादीत नाव आहे का, हे सगळं तपासून घेतोय आणि एक पूर्वतयारी आम्ही करतोय पक्षाच्या दृष्टीने.
सेनेच्या काल बैठक झाली, खासदार ते म्हणतात की आमच्या प्रभागामध्ये, सेनेच्या प्रभागामध्ये भाजपकडनं ढवळाढवळ होते किंवा मग त्यांचं काम थांबवलं काय?
तर असं कोण कोणाचं काम थांबवतं? कोणाच्या प्रभागात आम्ही आम्ही काय कोणाचं काम थांबवत नाहीये. आणि आमचा एक दृष्टिकोन असा आहे की कुठलाही प्रभाग हा कोणाची, कोणी नगरसेवक व्यक्ती असो, पक्षातला नगरसेवक असो का कुठल्या कुठल्याही पक्षाचा असो, कोणाची अशी मक्तेदारी वैयक्तिक नाही. कुठल्याही भागात कोणीही काम करू शकतो. आता समजा एखादा नगरसेवक आहे तर तिथे पुढच्या कार्यकर्त्यांना ज्याची अपेक्षा आहे त्याने काम करायचं नाही का? तसं दुसऱ्या पक्षाचा नगरसेवक आहे, तिथे ह्या पक्षाने जाऊन आपला पक्ष वाढण्यासाठी काम करायचं नाही का? असं होत नाही ना. त्यामुळे हे जरा समजून घेतलं पाहिजे. समजा कुठे आमदारांनी बैठक घेतली असेल दुसऱ्या प्रभा विधानसभेत जाऊन, तर ती पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे, ती काही कोणाला ढवळाढवळ करण्याचा त्याच्यात काही हेतू नाही आहे.